म्हणजे शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना, शाहू महाराजांना शूद्र ठरवणारे सनातनी यांचा अखेरचा अंत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. काहीतरी मोर्चा काढलेला आहे. मी महाराष्ट्राला विनंती करतो की कृपया sanatan dharma आणि हिंदू धर्मामध्ये गल्लत करू नका. हिंदू धर्म हा सुधारणावादी धर्म आहे आणि sanatan dharma हा मनुवादी रूढी परंपरेला मानणारा धर्म. सनातन म्हणजेच रूढी आणि परंपरा. काय आहे त्या रूढी आणि परंपरा? बुद्धांना ज्यांनी सतावलं ते सनातन. हिंदू धर्मातनं बाहेर जाऊन महावीर जैनांनी 24वे तीर्थंकार जैन धर्म स्थापन केला, तो सनातनांना कंटाळून. बसवेश्वरांनी लिंगायत धर्म स्थापन केला, लिंगायत समाज स्थापन केला, तो सनातनांना कंटाळून. चक्रधर स्वामींनी लीलामृत लिहिलं आणि महानुभाव पंथ स्थापन केला, तो सनातन्यांना कंटाळून. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांना आत्महत्या करावी लागलेली ती या सनातन्यांमुळे. सावतामाळी, गोरा कुंभार, चोखामेळा, साखी संत परंपरा विद्रोहात उतरली, त्याचं कारण होतं हे मनुवादी सनातनी चातुर्वर्ण्य. तुकाराम महाराजांना सर्वाधिक त्रास दिला आणि त्यांचं जे काही झालं ते कोणामुळे झालं? या सनातनी मनुवाद्यांमुळे. शिवाजी महाराजांना तोंडावर तुम्ही क्षुद्र आहात, तुमचा राज्याभिषेक करता येणार नाही आणि तुमचा राज्याभिषेक करणार नाही असं कोणी सांगितलं? हे सनातनी मनुवाद्यांनी. संभाजी महाराजांच्या हत्येमध्ये ज्यांचा सहभाग होता आणि ज्यांनी औरंगजेबाला टिपा दिल्या ते कोण होते? हे सनातन मनुवादी. महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा मार्ग मोकळा केला, कारण का सनातन धर्माने स्त्रियांवरती एवढी बंधनं लादली होती आणि समाजातल्या सर्व स्त्रियांवर की त्यांना घराच्या बाहेरच पडता येत नव्हतं. एवढंच नाही तर ब्राह्मण विधवा झाली, एखादी ब्राह्मण स्त्री विधवा झाली की तिचे केस असे उपटून काढले जायचे आणि तिला तिचं मुंडन केलं जायचं. घरातनं बाहेर पडणं तर लांबच राहिलं. एखाद्या महिलेची पाळी आली, मासिक पाळी, तर तिला 4 दिवस घराच्या बाहेर बसवायचे आणि तिथे तिला जेवायला द्यायचे. हा होता sanatan dharma. फुलेंनी विरोध केला, शाहूंनी विरोध केला. शाहू जेव्हा आचमन करत होते तेव्हा त्यांच्याबरोबर रामशास्त्री भागवत नावाचे त्यांचे ब्राह्मण मित्र होते. त्यांनी सांगितलं, शाहू महाराज हे मंत्र जे म्हणतात ते तुम्हाला लागूच होत नाही. जेव्हा शाहू महाराजांनी त्या आचार्याला विचारलं की अरे का रे बाबा, तो म्हणाला तुम्ही क्षुद्र आहात, तुम्हाला हे मंत्र लागू होत नाहीत. म्हणजे शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना, शाहू महाराजांना क्षुद्र ठरवणारे सनातनी यांचा अखेरचा अंत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. जेव्हा त्यांनी मनुस्मृती चाळली, जेव्हा काळाराम मंदिरामध्ये प्रवेश केला, जेव्हा चवदार तळ्याचा, आज तर त्याचा दिवस आहे चवदार तळ्याचा, आणि चवदार तळ्याचं पाणी प्याले आणि पाणवठा सगळ्यांना उघडा केला. ज्या सनातन धर्मियांनी आपल्या जाती धर्मामध्ये भेदभाव निर्माण केला, वेगवेगळ्या जातींना वेगवेगळ्या कारणासाठी समाजाच्या बाहेर ढकललं, कुठल्याच जातीला माणसाप्रमाणे वागू दिलं नाही, तो हा sanatan dharma. आणि आमचा सनातनांना विरोध आहे. हिंदू धर्म आणि sanatan dharma हे दोन वेगवेगळे प्रकार आहे. उगाच गल्लत करू नका. वासुदैव कुटुंबकम म्हणणारा आमचा हिंदू धर्म आमचा हिंदू धर्म आहे. आणि दुसऱ्याला नीच दाखवणारा, कमी दाखवणारा, त्याचा उल्लेख कमी दर्जाचा म्हणून करणारा हा sanatan dharma आहे. त्यामुळे आम्ही सगळे आजही सनातन धर्माच्या विरोधात आहोत. sanatan dharma परत एकदा येईल, परत एकदा आमच्या बहिणीला घराच्या बाहेर बसावं लागेल, परत एकदा आमच्या बहिणीला शाळेत जाता येणार नाही. जे आमच्या बापजाद्यांनी भोगलं की त्यांना देवळातच जाता आलं नाही, माणूस म्हणून जगताच आलं नाही, ते केवळ या मनुवादी सनातनांमुळे. तेव्हा या मनुवादी सनातनांना विरोध करणं हा आमचं कर्तव्य आहे. 97% समाजाला समाजाच्या मुख्य प्रवाहातनं बाहेर ठेवण्याचं काम या सनातनी मनुवाद्यांनी केलं. यांना विरोध गोपाळ गणेश आगरकरांनी केला, यांना विरोध श्रीपाद अमृत डांगेंनी केला, यांना विरोध आगरकरांनी केला. यांनी ह्या सगळ्यांना मारण्याच्या सुपाऱ्या दिल्या होत्या. पण हे ब्राह्मण समाजातील असून देखील ह्या भेदभावामुळे समाजाची हानी होते असं ह्या श्रेष्ठ लोकांचं म्हणणं होतं. आणि म्हणून हिंदू समाज हा कायम सनातनी धर्माविरुद्ध उभा राहिला आहे. ज्यांना सनातन धर्माचा अर्थच समजलेला नाही ते आज मोर्चे आणि निषेध करण्याचं काम करतात.
खरं तर सभागृहामध्ये देखील जोरदार ज्यावेळेस या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस विरोध झाला. समोरच्या बाकावरून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.